ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा.
मी श्री.कुंडलीक नारायण चौधरी, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी, सेवानिवृत्त तारीख 31/5/2001, वय वर्ष 80, राहणार मुक्काम पोस्ट चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मला हस्तलिखित श्री ज्ञानेश्वरी पारायण प्रत श्री दत्ताभाऊ भगवान चिंचवडे, संस्थापक अध्यक्ष श्री ज्ञानेश्वरी सेवा समिती तसेच श्री भोलेश्वर प्रतिष्ठान चिंचवडे नगर, चिंचवड, पुणे यांच्याकडून प्राप्त झाली व त्यांच्या प्रेरणेतून व श्री माऊलीच्या कृपेने लिहिण्याचा योग आला. याबद्दल श्री दत्ताभाऊ यांचे मनपूर्वक आभार. सदर हस्तलिखित श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण प्रत अधिक श्रावण शुद्ध द्वादशी रविवार दिनांक 30/7/2023 रविवार रोजी श्री क्षेत्र नेवासा माऊली मंदिरात माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन 5 ओव्या लिहून प्रारंभ केला व मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी दिनांक 25/12/2023 सोमवार श्री दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर माऊलीच्या कृपा आशीर्वादाने संकल्प सिद्धीस गेला. सदरचा हस्तलिखित संकल्प 5 महिन्यात पूर्णत्वास आला. ही माऊलीची कृपा.
शारदचिये चंद्रमळे माती अमृतकण कोवळे प्रेमे चिती मनमवाळे चकोर तलगे माझा मराठाची बोलू कौतिके परी अमृता तेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. आकारू जेथ सरे, जीवतत्व जेथ विरे, द्वैत जेथे नुरे, अद्वय जे. आणि जगाचिया सुखोद्देशो शरीर वाचा मानसे रहाटणे ते अहंसे रूप जाण. आता तीख होऊनी मवाळ जैसे जातीचे मुकुळ, का तेज परी शीतळ शशांकाचे. सुवर्ण मणी सोनिया ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण ये तू. आता विश्वात्मके गेले येणे वाक्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. येथ म्हणे विश्वेश्वरो हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.